शिरोली एमआयडीसी नागाव परिसरात एका रात्रीत तीन धाडसी चोऱ्या. सोमवारी पहाटे शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका रात्रीत तीन धाडसी चोऱ्या झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये सुमारे दहा लाखाची रोख रक्कम चोरीला गेली आहे. घटनास्थळावर मिळालेली अधिक माहिती अशी की शिरोली पुलाची येथील कोल्हापूर सांगली रोडवर जैन धर्मियांचं मोठं धर्मस्थळ असलेल्या जैन मंदिरात पहाटे चारच्या सुमारास मागील बाजले बाजूने असलेल्या प्रवेशद्वारातून प्रवेश करून मंदिराच्या कार्यालयातील तिजोरी फोडून सुमारे सात लाखापर्यंतची रोकड लंपास केली आहे. ही तिजोरी फोडण्यासाठी मोठा दगड व कटावणीचा वापर करण्यात आला. त्याचबरोबर या मंदिराच्या शेजारी असणारे प्रसिद्ध भाड्याचे दुकान फोडून तेथील रोख रक्कम चोरली. तसेच नागाव फाटा नजीक मेनन कॉलनीमध्ये तीन भाडेकरूंचे दरवाजे फोडून रोख रक्कम व किरकोळ दागिने लंपास केलेत. एकाच रात्री तीन चोऱ्या करून चोरट्यांनी पोलिसांना आव्हानच दिलंय. या घटनेमुळे परिसरातील नागरिक भयभीत झालेत. या घटनेची नोंद शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.